Saudi अरेबियातील मदिनाजवळ एक मोठा रस्ते अपघात झाला असून या दुर्घटनेत जवळपास 42 भारतीयांचा समावेश असल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. भारतीय वेळेनुसार मध्यरात्री 1:30च्या सुमारास ही दुर्घटना घडली आहे. सौदी अरेबियाहून उमरा यात्रेकरूंना घेऊन जाणारी बस मक्काहून मदिनाला जात असताना मुफरीहाट जवळ बस एका डिझेल टँकरशी धडकली. ही धडक इतकी जबरदस्त होती की त्यामुळे भीषण आग सुद्धा लागली आणि या आगीमध्ये बसमधील तब्बल 43 पैकी 42 जणांचा मृत्यू झालाय. शिवाय मृत 42 प्रवासी हे हैदराबादमधील रहिवासी होते असंही म्हटलं जात आहे, ज्यामध्ये 20 महिला आणि 11 चिमुकल्यांचा समावेश होता. आणि या अपघातामध्ये वाचलेल्या एका व्यक्तीला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. दरम्यान सौदी अरेबियातील भारतीय दूतावासाने 802440003 हा हेल्पलाईन क्रमांक सुद्धा जारी केलाय. या दुर्घटनेनंतर तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी दुःख व्यक्त केलंय आणि मृतांच्या कुटुंबियांना शक्य ती सर्व मदत करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहेत आणि मृतांच्या कुटुंबियांना सर्व माहिती मिळावी यासाठी एका कंट्रोल रूमची स्थापना सुद्धा करण्यात येणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.